नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण गणित या विषयातील काय इम्पॉर्टंट टॉपिक्स असे करून जायचे स्कॉलरशिप एक्झाम इयत्ता 8वी साठी की तुम्हाला तिथे पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार किंवा त्याला स्मार्ट स्ट्रॅटेजी म्हटलं जाते की कमी विषय कमी टॉपिक करून त्या विषयात जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे. तर त्याच्यात काय करायचं हे आपण या व्हिडिओ मार्फत बघूया. तोपर्यंत व्हिडिओला पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झाम साठी इयत्ता 8वीच नाही तर इयत्ता 5वी साठी सुद्धा क्लासेस घेतले जातात. त्या बॅचेस मध्ये आपण live lecture, recorded lecture download करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध करतो. आणि या बॅचेस मध्ये काय घेतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच PYQ analysis, test series आणि ई बुक नोट्स आपण सगळंच काही अवेलेबल करतो. आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमची एक्झाम क्रॅक करण्यासाठी म्हणून कामात येतात. ठीक आहे, तर <coughs> तुम्हाला या बॅच जॉईन करायसाठी म्हणून या दिला गेलेल्या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आता गणेश उत्सव, आपला गणेश चतुर्थी जी आपल्या 10 दिवसाचा जो गणेश उत्सव होता त्यानिमित्त आपण हा 2500 चा ऑफर आणलेला आहे. 5वीची असो ऑफर किंवा 8वीची असो, दोन्ही पण 2500 रुपयामध्ये अवेलेबल केला आहे आपण. आणि ती ऑफर फक्त आणि फक्त 6 सप्टेंबर पर्यंत व्हॅलिड आहे, तर तुम्ही त्वरा करा. ठीक आहे, चला आपण बघूया की स्कॉलरशिप मध्ये कोणते कोणते टॉपिक्स मॅथ्स साठी इम्पॉर्टंट आहे. मॅथ्स साठी म्हणजेच गणितासाठी कोणते कोणते टॉपिक्स अवेलेबल आहेत. <clears throat> नंबर्स मध्ये काय असतात, एकतर नंबर्स विभाज्यतेचा कसोटा येणार, ठीक आहे, जे पण डिव्हिजन रूल्स आहेत ते, किंवा परत काय येणार त्यामध्ये की समोरचा म्हणजे 3 सिरीज दिली असणार, सिरीज वाले क्वेश्चन म्हणतात त्यात, सिरीज दिली असणार त्यानुसार समोरचा काढावा लागेल. किंवा नंबर्स मध्ये अजून कोणते क्वेश्चन्स येतात की एखादा नंबर दिला असेल त्याच्या पॉवर मध्ये काहीतरी दिले असणार आणि मग त्याचा युनिट प्लेस काढा, ज्याचा टॉपिक आजच आपण शिकलेलो आहे, ज्यांनी लेक्चर अटेंड केलं त्यांना माहितीच आहे. ठीक आहे, नंबर्स मध्ये हे क्वेश्चन झाले. जॉमेट्री मध्ये काय झाले, वेगवेगळ्या आकृत्या, कधी त्याचे एरिया, कधी त्यांचा पूर्ण काय म्हणते डायगोनल काढा, काही पण असे कोणते पण क्वेश्चन, कधी कधी व्हॉल्यूम काढा, काही पण क्वेश्चन त्यापैकी येऊ शकतात. हे जॉमेट्रीचे क्वेश्चन झाले. तर यात खूप जास्त नाही करायचं आहे, पण फक्त फॉर्म्युले लर्न करायचा. जॉमेट्री मध्ये फक्त आणि फक्त काय इम्पॉर्टंट आहे तर फॉर्म्युलाज लर्न आहे, फॉर्म्युले म्हणतात त्यांना, है ना. फॉर्म्युलाचा Plural form. Measurement, measurement मध्ये काय येणार मग? त्यामध्ये जे पण अँगल्स असतात मेजरमेंट मध्ये, है ना, किंवा आपण जे ग्राफ वाले क्वेश्चन म्हणू, डेटा अनालिसिस म्हणू, हे सगळं मेजरमेंट मध्ये येतं. आणि बेसिक ऑल्जेब्रा, ऑल्जेब्रा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त यामध्ये पण मेन काय आहेत? फॉर्म्युले आहेत. फक्त यात डायग्राम बेस्ड फॉर्म्युला असतात आणि यात रट्टा मारणारे फॉर्म्युले असतात. Just like a plus b whole square, a minus b whole square, a cube plus b cube, sine theta, cos theta, हे सगळं ऑल्जेब्रामध्ये येणार. तुम्हाला काय करायचं आहे या सगळ्या फक्त, आणि किती टॉपिक सांगितले मी? फक्त हे चार टॉपिक. तुम्ही या चार टॉपिकला खूप जास्त चांगल्याने केलं तर काय होणार की तुम्हाला जास्तीत जास्त एवढे फक्त चार टॉपिक कडून, कमी सिलेबस सांगत आहे मी, आणि मार्क्स तुम्हाला खूप जास्त मिळणार. त्यामुळे या चार सब्जेक्टवर किंवा या चार टॉपिक्सवर इतका भर द्या की तुमचे 80% मार्क्स गणिताचे इथेच कव्हर होणार. ठीक आहे. किती क्वेश्चन्स येतात आपल्याला? 50 क्वेश्चन येतात. किती मार्क्ससाठी येतात? 100 मार्क्ससाठी येतात ते. तर विचार करा, 50 पैकी 80% तुमचा फक्त या चार वरून येत आहे. म्हणजे इकडचे तुमचे जवळपास 40 इंटू 2 करा, 80च्या वर मार्क्स जाणार जर तुम्ही एवढं चांगल्याने केलं तर, फक्त आणि फक्त एवढं. ठीक आहे, समजलेल्या सगळ्यांना? काही डाऊट गेल्यास तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे, आणि आपला अभ्यास सुरू करायचा आहे. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.